माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी पद्मश्री स्वर्गीय मारुती चितमपल्ली, कैलासवासी वनारोटे आणि अलमेलकर यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली.
वन्यजीव अभ्यासक अरण्यऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली तसंच सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी विश्वस्त आजोबा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष चिदानंद वनारोटे आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते गालिब साब अलमेलकर उर्फ राजाभाऊ सलगर यांचं निधन झालं होतं. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर शहरातील चितमपल्ली, वनारोटे, अलमेलकर यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याचं बळ मिळो अशी ईश्वराकडे त्यांनी प्रार्थना केली.
चित्तमपल्ली जाऊन बारावा दिवस आहे. मी इथं सोलापुरात आलो होतो, त्यामुळे मी त्यांच्या पुतण्याना भेटलो. त्या पुतण्याने त्यांची खूप सेवा केली आणि त्यांचं सर्व कारभार तेच पाहत होते. असा एक आमच्या सोलापूरचा एक मोठा साहित्यिक, एक मोठा कर्तृत्ववान वनाधिकारी आमच्यातून निघून गेला, याचं आम्हा सोलापूरकरांना दुःख आहे. आज गेला त्याची काही पोकळी भरून येणार नाही, पण इथेच त्यांच्या नावाने दहा हजार पुस्तकांचं ग्रंथालय उभं राहणार आहे. त्यांची स्मृती सतत पेटत राहील आणि नवीन येणाऱ्या पिढींना वनाची सगळी सेवा करता येण्याकरता त्यांना काम करता येईल आणि वनाकडं ते अट्रॅक्ट होतील अशा प्रकारची एक कारवाई ते सगळे कार्यकर्ते करतील याविषयी आपण प्रयत्न करूया.
याप्रसंगी त्यांच्या समवेत दशरथ वडतिले, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, एजाज बागवान, बालाजी शिंदे यांच्यासह इतर उपस्थित होते.